महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न.
प्रत्येक माणसाच्या मनामध्ये साहेब आहेत. तुम्ही विचार करा, साहेब असं असा विचार नाही केला की चला निळवंडे धरण झालं, पाणी आलं, निमोण पट्ट्याला नाही भेटलं तर नाही भेटलं, असा त्यांनी विचार केला सुद्धा नाही. लगेच दुसऱ्या दिवशी कामाला लागले की आपण लिफ्ट इरिगेशन, तुम्हाला माहित आहे की निमोण पट्टा जो आहे तो भौगोलिक परिस्थिती अशी असल्यामुळे की निमोण पट्टा वरती राहिला, निळवंड्याचं धरण खालून गेलं, पाटाचं पाणी खालून गेलं. तर आपण लिफ्टनी मोटरी बसवून चांगलं सिस्टीम तयार करून ते पाणी उचलण्याचं काम कसं करू शकतो. इथे चकोर साहेब आहेत, इंद्रजित काका होते, त्यांनी सर्वांनी फिरून बघितलं की कसं आपल्याला करता येईल आणि त्या सर्वेसाठी पैसे मंजूर करणारे माननीय गडाख साहेब होते आणि त्यांनी पैसे ते मंजूर केले. सरकार बदललं आणि ते पैशांवरती स्थगिती कुणी आणली? म्हणजे उत्तर तुमच्याकडे आहेत. म्हणजे कोणी पाण्याचं इथं राजकारण करायचा प्रयत्न करताय ना, त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की तुम्ही आम्ही आणलेल्या साहेबांनी आणलेल्या कामासाठी तुम्ही कशाला रोख लावता? तुम्हाला आमचे मत मिळवायचे ना, चांगलं काम करून दाखवा आणि मग मत मिळवा. बरोबर आहे की नाही? तुम्ही काम करा, आमच्या हिताचे काम करा, आम्ही गोरगरीब आहोत. आता दादा म्हणाले की कुणीही काम केलं ना त्याला आम्ही वोट द्यायला तयार आहे. बरोबर आहे की नाही? अरे पण काम तर करा, चांगले काम करा आणि मत घेऊन जा. न काम करता मत, धर्माचं राजकारण जे आहे, अरे रामाला मानणारे आपण सर्वजण आहोत. आपण प्रत्येक माणसाला माणसामध्ये राम बघतो, राम राम घालतो, पण रामाच्या नावावरती राजकारण आपण नाही करत. आणि थोरात साहेबच आपल्याला लिफ्ट इरिगेशननी जे पाणी आहे, निळवंड्याचं पाणी जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे, दुसरं कुणीही करणार नाही. हे तुम्ही मनात बाळगून घ्या. आता खांब्याला ते लिफ्ट इरिगेशनचं भूमिपूजन, ज्याची वर्क ऑर्डरही नाही निघाली आहे, त्याचं भूमिपूजन करायला ते निघालेले आहे. तर जाऊ दे, ते कुणी करू काही करू, आपल्याला माहिती आहे कुणी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे काही आपल्याला त्यात घाबरायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. आपले लोक सर्वजण चांगले आहेत, आपल्याला सर्वांना एकजूट राहायचं आहे, एक ताकद राहायची आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.